तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, ही आहे तोर आणि ही आहे आमची विद्या दिदी. इकडे पाय पाय विद्दू, ही विळा घे. बाजरी कापायला आली ती पण. हा बेटा. तर मित्रांनो, आमची विद्या दिदी पण बाजरी कापायला आली आहे. तर आता ती बाजरी कापणार आहे ना? हां, कापणार आहे की बेटा? चल मग कापायला, चल चल पुढं चल, चल चल पुढं चल. तर मित्रांनो, आता ती निघाली बाजरी कापायला. पाहूया आता बाजरी कापते की नाही विद्या दिदी. चला पाहू शकता मित्रांनो, बाजरी कापायचं काम सुरू झालेलं आहे आपलं. आजपासून आपण बाजरी कापत आहे मित्रांनो. चल लवकर, हळू हळू उतर, हळू उतर बांधुरी, हळू उतर, हळू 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 उतर, हा हळू हळू हळू, चल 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 पुढं, चल चल पुढं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बाजरी कापलं जातं आणि अशा पद्धतीने एका साईडला ठेवली जाते. तर असं एक एक माणसं असं कापत आहे मित्रांनो. इकडे इकडे कापलं गेलेलं आहे एवढी बाजरी. आपल्याला बाकी एवढी बाकी एक एवढी एक पट बाकी आहे बाजरी कापायचं. तर अशा पद्धतीने छान पद्धतीने बाजरी आहे. पाय आमची विद्या दिदू बाजरी कापत आहे. आमची विद्या विद्या दिदी काप रे, कसं बाजरी कापता? काप काप काप, हात कापशील रे बेटा, ए बेटा, तसं नाही कापता रे. हां, काप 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 काप. ओके, हां बस कापलं गेलं, बस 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 बस. अशा पद्धतीने बाजरी आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम भारी दाणे भरलेले आहेत, पाहू शकता. तर खूप छान असे पद्धतीने बाजरी भरली गेली आहे. तर आपण कापत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. 15 बाय मित्रांनो. बाय करा बेटा, बाय करे.
Bye.
Okay
okay.
Bye.
Bye.
बाजरी कापत आहे आम्ही, कापत आहे.
कापते.
आहे शिकर. Okay Bye.
okay. Bye.